इतरांनी देखील आपण काचेच्या घरात राहतो हे विसरू नये, रोहित पवारांचा सत्ताधाऱ्यांना थेट इशारा. मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्याशी निगडीत कारखाने आणि कंपन्यांची चौकशी सुरू आहे. यावरून रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांना इशारा दिला आहे. राजकीय दृष्टिकोन ठेवून कोणी काही कारवाई केल्यानंतर तर इतरांनी देखील आपण काचेच्या घरात राहतो हे विसरू नये, असं त्यांनी म्हटलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये राज्यातील वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून माझ्यावर कारवाई होऊ शकते अशी शंका रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. मात्र आम्ही ज्या कंपन्या उभ्या केल्या त्या कष्टाने आणि तिथे काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीतून उभ्या केलेल्या आहेत. राजकीय दृष्टिकोन ठेवून कोणी काही कारवाई केल्या तर इतरांनी देखील आपण काचेच्या घरात राहतो हे विसरू नये. ज्यांनी ज्या कंपन्या उभ्या केल्या आहेत त्याबाबत मी आता बोलणार नाही, मात्र त्याचं पुस्तक माझ्याकडे तयार असल्याचा इशारा रोहित पवारांनी सत्ताधारी नेत्यांना दिला आहे. शिंदे से बैर नाही फडणवीस तेरी खैर नाही असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. मात्र याबाबत रोहित पवारांना विचारलं असता सुप्रिया सुळे यांनी असं वक्तव्य उघडपणे केलेलं नाही. कुठेतरी चर्चा झाली त्यावरून या बातम्या झाल्या आहेत आणि त्यामुळे ज्या गोष्टी झाल्या असतील त्यावर आता चर्चा करून वेळ का वाया घालवावा असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
थोडे काही दिवस थांबा, तुम्हाला कळेलच बैठका कशा झाल्या, कुठं झाल्या, काय चर्चेत आलं, कोण काय बोललं, ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी कानावर येत असतात. बघूया, हळूहळू बघू. राज्य लेवलच्या काही एजन्सीज आहेत वेगळ्या वेगळ्या, त्यांचा वापर कदाचित केला जाईल. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये जर त्यांनी जे काय करायचं ते केलं तर मग मला ह्या सर्व नेत्यांना एवढंच सांगायचं आहे, जे काय आम्ही उभं केलेलं आहे ते कष्टातून उभं केलेलं आहे. त्याच्या मागे प्रत्येक पैशाच्या मागे हा घाम स्वतःचा गाळलेला आहे. माझ्या तिथं असणाऱ्या कामगार जे आमचे ऑफिसर आहेत यांनी सगळ्यांनी मिळून कुठेही चुकीचं काम न करता आम्ही कंपनी तिथं मोठी केलेली आहे. आणि तुमच्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याबद्दल मी आता तरी काय बोलणार नाही, पण नक्कीच त्याबद्दलचं एक पुस्तक माझ्याकडे तयार आहे. तुम्ही जर काय वेगळं वेडंवाकडं राजकीय दृष्टी दृष्टिकोनातून करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी एवढंच विचारावं की तुम्ही काचेच्या घरामध्ये राहत आहात आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या घराचं काय होईल हे नंतरच आपल्याला कळेल. त्यामुळे राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने करा, व्यक्तिगत लेवलला तुम्ही नेला तर हे तुम्हाला परवडणार नाही. सुप्रियाताईंनी हे ओपन ओपन कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही. कुणीतरी कुठेतरी चर्चा केली, त्या चर्चेवर काही बातम्या झाल्या असं आम्हाला कळतंय. त्यामुळे ताईंनी ओपनली अशी चर्चा केलेली नाही. त्यामुळे ज्या गोष्टी झाल्याच नसतील याच्यावर चर्चा करून आपण वेळ कशाला घालवायचा.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.